काय मग मंडळी, कसे आहात सगळे? आणि भरपूर असा वारा सुटलेला आहे, आभाळ भरून आलेले आणि पावसाला सुरुवात झालेली आहे. तर <laughs> आमचा पसारा सगळा बघायला तुम्हाला आवडेल का? पसारा नाही दाखवत, जाऊ दे. काय होतंय, आभाळ आलं ना की पावसाची इकडून वसारी येतात असे आणि आमचा वरांडा भिजतो एवढा. मग आम्हाला असा खाट अलीकडे ओढून घ्यायला लागतो. तिकडून ओपन स्पेस आहे ना. आणि बघा कसं वारं सुटले. या बाजूला काहीच आभाळ नाहीये इकडं आणि इकडे एवढे ढग भरून आलेत ना, बाप रे बाप. हे बघा, इकडे मस्त ढग भरून आलेले तिकडे. आणि एवढ्या पावसामध्ये आमचं काम चालू आहे शेंगा फोडायचं. तर आम्ही अशा शेंगा फोडत आहोत. शेरू बसलेला आहे आमच्या सोबतीला.
किल्ली भारी होती का ना?
तर बसल्या बसल्या काय काम करायचं म्हणून आम्ही ह्या शेंगा फोडायला घेतलेल्या आहेत. तिथं परी मॅडम थोड्या शेंगा फोडू लागत आहेत, इकडे संध्या मॅडम थोड्या शेंगा फोडू लागत आहेत, तिकडे शेरू झोपा काढायचं काम करतो आहे. वा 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 वा, पोज देतोय मस्त. आणि मी शेंगा फोडायचं पण आणि खायचं पण काम करते. तर मंडळी, यावर्षी पावसाची मस्त सुरुवात झालेली आहे आणि गेल्या वर्षी पाऊस नव्हता झाला, त्यामुळे सगळे नाराज होते शेतकरी. तर यावर्षी आपल्याला सुरुवात तर चांगली झालेली आहे. बघूया आता पुढे काय होईल ते. लवकरच पावसाळा आहे असं बोलत होते सर्वजण, पण खरोखरच पावसाची यावर्षी सुरुवात चांगली झालेली आहे.
उंदीर, उंदीर.
रोज थोडा थोडा तरी येतोच आहे. तुमच्याकडे येतोय का पाऊस असा? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजच्या पुरतं एवढंच, भेटूया नेक्स्ट.